ऊर्जानगर येथील विकासकामे ठरणार महत्त्वपूर्ण अध्याय, आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला विश्वास. ऊर्जानगर येथील विकासकामे चंद्रपूर शहराच्या सर्वांगीण विकासातील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या कामांच्या निमित्ताने प्रगतीचा नवा अध्याय लिहिला जाणार आहे, असा विश्वास माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. ऊर्जानगर परिसरातील रस्ते अत्यंत दयनीय अवस्थेत असल्यामुळे नागरिकांना प्रवास करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागायचा. यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बांधण्याची आग्रही मागणी नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कामगार नेत्यांनी केली होती. ऊर्जानगर येथे अय्यप्पा मंदिर ते गोपाल डेअरीपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व नाली बांधकामाचे भूमिपूजन आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी सरपंच मंजुषा एरगुडे, रामपाल सिंग, श्रीनिवास जंगम, विलास टेंभुर्णे, फारुख शेख, गौतम निमगडे, नामदेव आसोटकर, अनिता भोयर, रोशनी खान, रुद्रनारायण तिवारी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती.